नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema's Family Kitchen चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत स्पॉन्जी, जाळीदार, चविष्ट चॉकलेट गनाश केक. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चॉकलेट केक रेसिपी घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने आणि बिना ओव्हन एका जाड बुडाच्या भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये हा केक तुम्ही तयार करू शकता. मस्त असा चॉकलेट केक, त्यावर खास तयार केलेले होममेड चॉकलेट गनाश, तीही कोणत्याही क्रीमशिवाय. केक बनवण्यासाठी आधी आपण कढईला प्रीहीट करून घ्यायचे आहे. त्यासाठी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपले जे खायचे मीठ असतात ते घातलेले आहे. वारंवार केक करता मीठ वापरल्यामुळे या मिठाचा कलर बदललेला आहे. आता या कढईमध्ये एक स्टँड ठेवून घेऊ आणि त्यानंतर या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांकरता लो गॅसवर प्रीहीट करायला ठेवू. एक पॅन घेऊन त्यामध्ये 1/3 कप शेंगदाण्याचे तेल घातलेले आहे. केकचं सामान हे मोजण्याकरता आपल्याला 1 कप किंवा 1 वाटी असे तयार करून घ्यायचे. त्या कपानीच आपल्याला पूर्ण साहित्य हे मोजून घ्यायचं आहे. 1/3 म्हणजे पाऊण कप आणि आता आपल्याला त्याच कपाने 1/3 कप म्हणजे पाऊण कप हे दही घ्यायचे आहे. आणि त्यानंतर अर्धा कप पिठी साखर प्लस पोहे खायचे 2 चमचे साखर घ्यायची आहे. म्हणजेच पाऊण कपापेक्षा थोडी कमी साखर अशी घ्यायची. हे तिन्ही एकत्र मिक्स करून विस्करने छान व्यवस्थित मिक्स होईपर्यंत म्हणजे क्रीमी मिश्रण होईपर्यंत याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे हे क्रीमी मिश्रण तयार झालेले आहे. केक करता लागणारे दही हे घरीच फिके तयार करून घ्यायचे आणि ते वापरायचे. याच पॅनवर एक चाळणी ठेवून त्यावर 1 कप मैदा घालून घ्यायचा. यामध्येच 1/4 कप अनस्वीटन कोको पावडर घालायची, 1 छोटा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा किंवा त्यापेक्षा छोट्या चमच्याने 1 चमचा बेकिंग सोडा. हे सर्व मिश्रण चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचं. चाळण्यामुळे या पावडरमध्ये असणारे बारीक खडे तयार झालेले ते या चाळणीवरच राहतील. मैदा, कोको पावडर, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे चाळून झालेले आहे. आता आपल्याला एका स्पॅटुलाने किंवा सराट्याने सगळं मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. केकचे मिश्रण एकदम फास्ट मिक्स करायचे नाही, तर अगदी एका दिशेने हळूहळू मिक्स करायचे. बघा, अशा पद्धतीने हे सराट्याच्या साहाय्याने किंवा स्पॅटुलाने मिश्रणला मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण पूर्णपणे मिक्स होत आलेले आहे. आता आपल्याला यानंतर यामध्ये दूध घालायचे आहे. दूध घातल्यामुळे केकचे बॅटर हे अगदी आपल्याला जसे हवे आहे तसे तयार होते. बघा, हे आपले बॅटर पूर्णपणे मिक्स झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध घालायचे आहे. दूध हे पूर्ण न घालता अगदी थोडे थोडे दूध घालून याला अशाच पद्धतीने हळूहळू व्यवस्थित छान मिक्स करत जायचं. दूध मी इथे अर्धा कप सांगितलेलं आहे, पण त्यापेक्षा थोडं जास्तही लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. तर मी इथे दाखवतेच आहे कशा पद्धतीने आपल्याला केकचे बॅटर तयार करायचे आहे. तर आता आपण पुढे बघूया. आणि आपले केकचे मिश्रण जर जास्त घट्ट झाले तर केक हा कोरडा होतो. या मिश्रणमध्ये अर्धा कप पूर्ण दूध टाकून झालेले आहे आणि ते मिक्स करून घेत आहे. मिक्स झाल्यानंतर आपण बघूया यामध्ये आणखी दूध लागतं किंवा नाही. लागले तर आपल्याला थोडेसे घालायचे आहे. बघा, हे असे मिश्रण झाले आहे. यामध्ये आणखी थोडेसे दूध हवे आहे. अर्धा कप दुधानंतर आणखी मी एवढे थोडे दूध घेऊन आणखी याला मिक्स करून घेत आहे. म्हणजे अर्धा कपापेक्षा वर छोट्या चमच्याने 2 चमचे दूध हे आपण एक्स्ट्रा घातलेले आहे. बघा, आपले एकदम परफेक्ट असे केकचे बॅटर तयार झालेले आहे. याला वर उचलून असे बघायचे आणि हे रिबीनसारखे असे एकावर एक फोल्ड पडताना दिसते. आता आपण केक तयार करण्याकरिता केकच्या टीनला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आणि तेल पसरवल्यानंतर त्यावर आपल्याला मैदा भुरभुरायचा आहे, कारण आपण मैद्याचा केक करत आहे. तर हाताने असा मैदा भुरभुरून घ्यायचा आणि पूर्ण मैदा हा असा झटकून घ्यायचा. झटकल्यानंतर जो काही जास्तीचा एक्स्ट्रा मैदा आहे तो काढून घ्यायचा. तुम्ही मैद्याऐवजी यामध्ये बटर पेपर पण वापरू शकता. आता तयार झालेले केकचे बॅटर हे या टीनमध्ये असे ओतून घ्यायचे. केकच्या टीनला तुम्ही केकचे बॅटर करण्याआधी पण तयार करून घेऊ शकता. आता आपले केकचे बॅटर टाकून झालेले आहे. या केकच्या टीनला आपल्याला टॅप करायचे आहे. 5-6 वेळा अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये जे काही एअर असेल ते निघून जाईल. आपली केकची कढई ही प्रीहीट झालेली आहे. त्यावरचे झाकण काढून घेऊ आणि आता आपण त्यावर तयार केलेला केकचा टीन हा ठेवून द्यायचा आणि त्यावर आपण झाकण ठेवू. गॅसची फ्लेम ही लोपेक्षा थोडी जास्त आणि मीडियमपेक्षा कमी ठेवायची. केकवर झाकण ठेवून केकला बेक करण्याकरिता ठेवायचं आणि नंतर 30 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून बघायचं केक किती बेक झालेला आहे. केक व्हायचा आहे, आणखी यावर आपण झाकण ठेवू आणि नंतर 5-7 मिनिटांकरिता केकवर झाकण ठेवून असेच होऊ द्यायचं आहे. आपला केक तयार झाला किंवा नाही यानंतर बघायचे आहे.
केक हा तयार झालेला आहे. आपल्या चाकूला अजिबात चिटकलेला नाही. अगदी मोकळा असा चाकू या केकमधून बाहेर आलेला आहे. केक बेक होण्याकरिता 35 ते 40 मिनिटं लागलेले आहेत. ही एक चूक टाळा. ज्यावेळेस केक आपण कढईमधून बाहेर काढतो त्यानंतर अगदी 2-3 मिनिटांनंतर या केकवर आपण एक कॉटन कापड घेऊन झाकून ठेवायचं. यामुळे केक कधीही कोरडा पडणार नाही. 1/3 कप अनस्वीटन कोको पावडर, 1 चम्मच कॉर्नफ्लोअर पावडर, अर्धा कप पिठी साखर हे सर्व साहित्य गनाश तयार करण्याकरिता घ्यायचे. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप दूध घालायचे आहे. हे सर्व केकचं साहित्य ज्या मापाने घेतलेले आहे त्याच मापाने आपल्याला गनाशसाठी पण साहित्य मोजून घ्यायचं आहे. या मिश्रणमध्ये दूध घातल्यानंतर हे सर्व मिश्रण एकसारखे व्यवस्थित एकजीव मिक्स करून घ्यायचे. यामध्ये पावडरच्या गुठळ्या व्हायला नको असे एकसारखे व्यवस्थित मिक्स करून तयार झालेले आहे. गनाशचे मिश्रण मिक्स करून झालेले आहे. आता याला आपल्याला लो गॅसवर शिजायला ठेवायचे आहे. हे मिश्रण आपल्याला साधारण 8-9 मिनटं तरी शिजवून घ्यायचे आहे. याला एकसारखे हलवत असे शिजवून घ्यायचे आहे. जर आपण हलवणं बंद केलं तर हे खाली बुडायला लागू शकतं, म्हणून याला आपण गॅसवर एकसारखे चमच्याने ढवळत छान व्यवस्थित शिजवून घेऊ. हे मिश्रण शिजता शिजताच घट्ट होतं. जास्त घट्ट पण नको आपल्याला. थोडी अशी जाड कोटिंग तयार झाली म्हणजे केकवर छान व्यवस्थित पसरू शकते. बघा, अशा प्रकारे हे घट्ट झालेलं आहे, म्हणजे गनाश तयार झालेले आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे बटर घालून घेऊ आणि आणखी 2 मिनटं गनाशला शिजवून घ्यायचं. बघा, आपले गनाश तयार झालेले आहे. अशा प्रकारे हे घट्ट झालेले आहे आणि आता आपण गॅस बंद करून याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण केकचा टीन घेऊन केकच्या आजूबाजूच्या कडा ह्या मोकळ्या करून घेऊ चाकूच्या साहाय्याने आणि केकला आपण एका प्लेटच्या साहाय्याने असा उलटा टीन ठेवून काढून घेऊ. केकवर कॉटनचा कापड टाकल्यामुळे केकला अजिबात तडा गेलेला नाही. गनाश थंड होईपर्यंत केकला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. केक पूर्णपणे थंड झाल्यामुळे हा अलगदपणे प्लेटवर पडतो. वरून थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं म्हणजे हा केक पूर्ण निघतो. बघा, किती छान असा स्पॉन्जी जाळीदार केक तयार झालेला आहे. चॉकलेट केक सगळ्यांच्या आवडीचा, मुलांच्या आवडीचा.
आता आपण एक मोठी डिश घेऊन त्यावर एक स्टँड ठेवून घ्यायचं आणि त्या स्टँडवर केक ठेवलेला आहे. स्टँडवर याच्याकरता ठेवलेला आहे. आता आपल्याला यावर जे तयार केलेलं चॉकलेट गनाश आहे ते केकवर ओतायचं आहे. केकवर ओतताच ते सगळीकडे असं आपोआपच पसरतं आणि आपण यापेक्षा जर जास्त घट्ट केलं तर ते त्याला आपल्याला स्वतः एका स्पॅटुलाने स्प्रेड करावं लागलं असता. हा गनाश सगळीकडे असा पसरत आहे. थोडा घट्टसर पातळ असल्यामुळे पूर्ण केकवर हा पसरत आहे. केक हा स्टँडवर ठेवलेला आहे आणि स्टँडवर ठेवल्यामुळे जो काही केकवरचा जास्तीचा एक्स्ट्रा गनाश असेल तो प्लेटवर पडतो. बघा किती छान असा चॉकलेट गनाश केक तयार झालेला आहे. यावर सजवण्याकरिता तुम्ही तुमच्याकडे जे कोणते चॉकलेट असेल त्याने तुम्ही केकला सजवू शकता. असा केक तुम्ही घरच्या घरी वाढदिवसाकरता, पार्टीकरता अगदी सहजतेने तयार करू शकता. कुठल्याही प्रकारचे कोणतेही क्रीम न वापरता चॉकलेट गनाश केक तयार झालेला आहे. या चॉकलेट गनाश केकला पूर्ण तयार झाल्यानंतर 2 तासाकरता फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं. आता आपले 2 तास झालेले आहे. केक पूर्णपणे सेट झालेला आहे. आता त्याला बाहेर काढून आपण कट करून बघूया. बघा किती छान मस्त असा स्पॉन्जी जाळीदार केक तयार झालेला आहे आणि खाण्यासाठी पण मस्त असा टेस्टी केक तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशा चविष्ट, सोप्या आणि झटपट रेसिपीमध्ये.